कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
राज्याचे बंदर विकास व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी उबाठा शिवसेनेनंतर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिलाय. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे ओबीसी सेल तालुकाध्यक्ष सिद्धेश तेंडुलकर यांच्यासह पन्नासहून अधिक कार्यकर्त्यांनी नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केलाय. आज नामदार राणे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. सावंतवाडी तालुक्यात शरद पवार राष्ट्रवादीला मोठा धक्का मानला जातोय. ओबीसी सेल तालुकाध्यक्ष सिद्धेश तेंडुलकर यांच्यासह पन्नासहून अधिक कार्यकर्त्यांनी मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केलाय. उबाठा शिवसेनेनंतर राणेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिलाय. मंत्री राणेंच्या उपस्थितीत सिद्धेश तेंडुलकर, प्रिया गावडे, मानसी निवजेकर, संतोष आसेकर, भालचंद्र सावंत, प्रशांत मेस्त्री, महेश गवंडे यांसह पन्नासहून अधिक कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. नितेश राणे सिंधुदुर्गचे पालकमंत्री झाल्यापासून जिल्ह्याच्या विकासाला वेग आलाय. सर्व समाज घटक आणि सिंधुदुर्गातील जनता त्यांच्या कार्यावरती समाधान व्यक्त करत आहे. आमच्या भागाचा विकास नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली होऊ शकतो असा विश्वास पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. याप्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा संघटक महेश सारंग, रवींद्र मडगावकर, प्रमोद गावडे, चंद्रकांत जाधव, महेश धुरी आदी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.